नमस्कार, Shambhavi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत Jain vada. त्यासाठी इथे आपण घेणार आहोत तीन कच्ची केळी, एक वाटी बेसन, दोन टेबलस्पून तांदळाचे पीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, जिरं, अद्रक मिरचीचा ठेचा. आपण Jain vada बनवणार आहोत म्हणून इथे लसूणचा वापर करणार नाही आहोत. आता केळी आपण कुकरमध्ये तीन सिट्या देऊन उकडून घेऊया. आता केळी मॅश करून झाली आहेत. फोडणी देऊन भाजी बनवून घेऊया. एक चम्मच तेल घेतला आहे. इथे आम्ही एक चम्मच अद्रक मिरचीचे पेस्ट वापरली आहे. मोहरी, जिरं, जरासं हिंग, चिमूटभर हळद, चांगलं मिक्स करून घेऊया. मॅश केळी केळी घालूया, परतून घेऊया. वरून कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करून घेऊया.
तर आपली भाजी.
आता भाजी तयार आहे. आता वड्यांसाठी बॅटर बनवून घेऊया. जेव्हाही वड्यांसाठी किंवा भज्यांसाठी बॅटर बनवू तेव्हा त्यामध्ये दोन चम्मच तांदळाचं पीठ घालावं. तांदळाचं पीठ घातल्याने बाइंडिंग चांगली होते आणि वडेही क्रिस्पी होतात.
हळद, लाल तिखट, थोडंसं ओवा, चवीनुसार मीठ. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घेऊया. आता आपला बॅटर रेडी आहे. आता आपण वडे बनवून घेऊया. काय एवढं?
आता आपले जैन वडे तयार आहेत. गरमागरम सर्व करूया. रेसिपी आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.